अशी मला असं मला वाटतं. कारण ज्यावेळेला अजितदादा नव्हते तोपर्यंत सेना भाजपचा कॅन्डिडेट म्हणून शरद सोनवणेचाच दावा होता, माझी मेरिट होतं. पण दादा आल्यानंतर मात्र गणितं बदलली आणि बदललेल्या गणितामध्ये मात्र सर्वेमध्ये मात्र इथले आमदार माझ्या पाठीमागं आहेत असं मी म्हणत नाही.
जुन्नरच्या राजकारणात आजी आम आजी माजी आमदारांचं चाललंय नक्की काय असा अनेक वेळा प्रश्न विचारला जातो. मागच्या पंधरा दिवसांपूर्वी शरद पवारांची भेट अतुल बेनकेंनी घेतली, तर आज जयंत पाटलांची भेट माजी आमदार शरद सोनवणेंनी घेतली. दादा, काय चाललंय नक्की?
काहीच चाललं नाही. महाराष्ट्राची संस्कृती आणि महाराष्ट्राचे संस्कार घेऊन जयंत पाटील साहेबांचं स्वागत केलंय. एक आदिवासी कार्यक्रम जो आपल्या संस्कृतीचा एक भाग आहे, ज्या आदिवासी बांधवांबद्दल आदर आहे, तो एक मोठा कार्यक्रम ॲक्च्युली त्या ठिकाणी चाललेला असताना मी इथला पालकत्व असलेला माजी आमदार असल्यामुळे मी त्या कार्यक्रमाला दरवर्षी असतो. जयंत पाटील साहेब आले, त्यांची शिवस्वराज्य यात्रा चालू झालेली आहे आपली लोक विधानसभेच्या निमित्ताने, आणि ते संपूर्ण आदरणीय अमोल कोल्हे साहेब आणि जयंत पाटील साहेब आले. तिथे आम्ही एकत्रपणे दर्शन घेतलं. आदिवासी विभागाच्या बांधवाच्या आमच्या सगळ्या मंडळीशी आम्ही हस्तांदोलन केलं, त्यांच्याशी बोललो आणि त्याच्यानंतर मला जयंत पाटील साहेब सहज म्हटले की आता आमचा कार्यक्रम संपलेलाच आहे, तर तुम्ही माझ्याबरोबर जेवायला आल तर आम्हाला आनंद होईल. तर कुठल्याही मनामध्ये आडकाठी न ठेवता, पडदा न ठेवता आणि राजकीय राजकीय सगळे जोडे बाजूला ठेवून एक मैत्रीच्या नात्याने आम्ही सगळी मंडळी एकत्र जेवलो, एवढाच विषय आहे.
खरं तर महायुतीतले तुम्ही दोन्ही खंबीर नेतृत्व या जुन्नरचे आहात. अतुल बेनके असतील, तुम्ही स्वतः असतील, शरद पवारांचं दार ठोठावतायत का अशी चर्चा आहे?
नाही पहा, आपल्याला मी सांगतो, आता महायुती आणि महाआघाडी फार पुलाखालून पाणी जाणार आहे. राजकारण एकदम रोज दिवस प्रत्येक दिवसाप्रमाणे बदलत आहे. पण ज्या सर्वेवर माझा विश्वास आहे त्याच्यामध्ये जे काही समजा सुस्पष्ट पद्धतीने जे काही समजा रिपोर्ट आलेले आहेत त्या सर्वेच्या अनुषंगाने, चाचपणीच्या अनुषंगाने sharad sonawane हा सर्व रिपोर्ट्समध्ये पुढे आलेले आहेत. माझ्या जनतेचा आशीर्वाद, माझ्या शिव शिवरायांचा, छत्रपतींचा आशीर्वाद आणि त्यामुळे मला नंबर वरचा असल्यामुळे मला खात्री आहे की इथे ज्या वेळेला चर्चा होईल त्यावेळेला राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि अजितदादा एकत्र बसून निर्णय करतील आणि मला या ठिकाणी तिकीट देतील असं माझी खात्री आहे.
खरं तर अतुल बेनके ही शरद पवारांच्या भेटीला गेले होते. नक्की महायुतीची जागा जी आहे इथं कुठंतरी कमकुवत होत चालली आहे का?
महायुतीची जागा कमकुवत नाही आहे, महायुतीची जागा भक्कमच आहे. पण प्रश्न असा आहे की लढाई आहे महायुती आणि महाआघाडीमध्ये होणार आहे. महाआघाडीकडे इच्छुक फार आहेत, महायुतीकडे दोन्ही जबाबदार असलेले आजी माजी आमदार एका लाईनमध्ये आलेले आहेत. त्यामुळे ही स्पर्धा निश्चितपणे अतिशय शिगेला पोहोचलेली आहे आणि उद्याच्या भविष्यकाळामध्ये या सगळ्या गोष्टीचा निर्णय पक्षश्रेष्ठी करतील अशी मला त्या ठिकाणी खात्री वाटते. आणि म्हणून या ठिकाणी कुठलीही युतीसुद्धा कमजोर नाही आणि महाविकास आघाडीसुद्धा आमच्यासमोर त्या ठिकाणी चॅलेंज म्हणूनच आहे. त्यामुळे या स्पर्धेची निवडणूक यावेळी विधानसभेची होईल आणि त्याच्यामध्ये मी जी काही समजा तिकीट मागतोय पक्षाकडे ती पक्षाने अबाधित ठेवावी, मला द्यावी अशी मला असं मला वाटतं. कारण ज्यावेळेला अजितदादा नव्हते तोपर्यंत सेना भाजपचा कॅन्डिडेट म्हणून शरद सोनवणेचाच दावा होता, माझी मेरिट होतं. पण दादा आल्यानंतर मात्र गणितं बदलली आणि बदललेल्या गणितामध्ये मात्र सर्वेमध्ये मात्र इथले आमदार माझ्या पाठीमागं आहेत असं मी म्हणत नाही, माझी म्हणायची माझी भूमिका नाही.
काय कारण आहेत साधारण?
नाही, मा त्यांचा जनसंपर्क फार माझ्यापेक्षा तोकडा आहे. लोकांना मदती करण्याच्या भूमिका किंबहुना जे लांबची लांब पल्ल्याची दृष्टी लागते विकासाची ती त्यांच्याकडे थोडीशी कमी आहे. बाकी काय नाही, बाकी म्हणजे समजा हा लोकांचा असलेला विचार आहे. त्यामुळे मला असं वाटतं की खात्रीच्या पद खात्री खात्रीला आहे की जनता ही माझ्या पाठीमागं राहील आणि मला जुन्नरचा विकास करायचा आहे. मी राजकारण फार कमी करतो या तालुक्यामध्ये, विकासच करतोय. त्यामुळे मला असं वाटतं की निश्चितपणे हे सर्व मंडळी युतीचे युतीचे उद्याचे जर सीट निवडून आणायचं असेल तर शंभर टक्के sharad sonawane या नावाचा विचार करतील.
विचार नाही झाला तर काय भूमिका राहील?
नाही, पण विचार होणारच आहे अशी माझी खात्री आहे, कारण सर्वे सांगतायत. त्यांचं असं ठरलंय काल प्रोटोकॉलप्रमाणे की जर आपल्याला विद्यमान आमदारांना तिकीट द्यायचे असेल तर ठीक, परंतु जर विद्यमान आमदारांची आणि दुसऱ्या नंबरच्या माणसाची समजा त्या व्यक्तीची उमेदवाराची स्पर्धा होत असेल आणि त्याच्यानंतर तो चॅलेंजेस म्हणून किंबहुना त्या विजय म्हणून त्या विजयाकडे जर समजा मागचा माणूस जर पुढे येणार असेल तर त्याचा आपण सर्वांनी तिन्ही पक्षांनी मिळून विचार करावा, अशा पद्धतीचं धोरण कालच राजकीय या मंडळीने निश्चित केलेलं आहे महाराष्ट्राच्या समोर. आणि म्हणून मला खात्री आहे की sharad sonawane ह्या निवडणुकीमध्ये त्या असलेल्या आमच्या सर्व तिकिटीच्या असलेल्या संघर्षामध्ये शंभर टक्के एकनाथजी शिंदे साहेब हे तिकीट इथे राखतील आणि मला त्या ठिकाणी मार्ग मोकळा करून देतील.
महायुती सोडणार नाही म्हणताय तुम्ही, मात्र दोघांपैकी एकाला तिकीट आहे, ज्याला मिळेल त्याच्या मागं दोघेही खंबीरपणे उभे राहणार.
निश्चितपणे पक्ष आदेश जो येईल त्याप्रमाणे काम होईल. आता पक्षाचा आदेश काय आहे याची कल्पना आपल्याला नाही, अजून बरंच काही गोष्टी घडायच्या आहेत. निवडणुकीला अजून दोन अडीच महिने टाईम आहे. परंतु मी तर तालुक्यामध्ये पहिल्यापासून ज्या दिवशी पराभव झाला त्याच्या दुसऱ्या दिवशी फिरायला सुरुवात केली आणि आता थोडंसं जास्तीचा फिरायला सुरुवात केली आहे. डोर टू डोर जातोय, लोकांचे कानोसा घेतोय, त्यांच्या अंतर्मनामध्ये काय भावना आहे तर ते म्हणतात नाही दादा तुम्ही लढलं पाहिजे. आता लढलं पाहिजे हा जर आवाज येत असेल तर ही भूमिका आम्ही पक्षश्रेष्ठीसमोर मांडलेली आहे. पक्षश्रेष्ठी त्याचा निर्णय करतील आणि मला तो निश्चितपणे तो निर्णय योग्य वाटेल असं मला वाटतं.
आज जयंत पाटलांच्या भेटीत काय अर्थ काढायचा?
नाही, जयंत पाटील एक अभ्यासू व्यक्तिमत्व, एक चांगलं मत व्यक्तिमत्व आहे आणि आपल्याला माहिती आहे की जयंत पाटील साहेब हे राज्याचे अर्थमंत्री राहिलेले आहेत आणि त्यांचं व्यक्तिमत्व हे अभ्यासू आहे. त्यामुळे ते आपल्याकडे येणं आणि ह्या सह्याद्रीच्या रांगेमध्ये आल्यानंतर आणि आमच्याविषयी मी पालकत्व घेतलेला आमदार आहे, मी इथला जबाबदार माणूस आहे. कोणी आलं, मी इथून मागे शरद पवार साहेब अनेक वेळा आले तर मी त्यांची भेट घ्यायला गेलेलो आहे. इथे जे जे नेते मंडळी आलेत विविध पक्षाचे तर त्या लोकांची मी भेट घ्यायला आलेलो आहे. मग भारतीय जनता पार्टी असेल, राष्ट्रवादी असेल, काँग्रेस असेल, मनसे असेल, असं असं काही विशेष अशा पद्धतीने राजकीय काही गणित लगेच आपल्याला मांडता येणार नाही. पण जयंत पाटलांनी मला बोलवलं आणि मोकळ्या मनाने सांगितलं की माझ्याबरोबर जेवण घेतलं, मी त्यांच्याबरोबर जेवण घेतलं. राजकीय कुठली चर्चा झालेली नाही.
राजकीय कुठलीही चर्चा झाली नाही, मात्र महायुतीचे आजी माजी आमदार महाविकास आघाडीच्या नेत्यांना भेटतात, त्यामुळं राजकारणाची बदलती गणितं कुठंतरी पुढच्या काळात पाहायला मिळणार आहे. Rohidas Gadge, Saam T V news, Junnar.